ही दृश्य आहेत अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा आठवा दिवस. जरांगे पाटलांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत चालली आहे. त्यांना आज तीव्र वेदना होत होत्या. या दरम्यान त्यांना त्यांच्या सहकाऱ्यांसह महिलांकडून, डॉक्टरांकडून आणि महंतांकडून देखील उपचार घेण्यासाठीची विनंती करण्यात आली. मात्र त्यांनी उपचार घेण्यास स्पष्टपणे नकार दिला. यामुळे त्यांची आणखीनच प्रकृती खालावत चालली आहे. त्यांना तीव्र वेदना होत असल्याचं जाणवत असताना देखील त्यांना उपचार देता येत नाहीत, कारण जरांगे पाटलांनी स्पष्टपणे उपचार घेण्यास नकार दिला आहे. दरम्यान या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये जमलेल्या हजारो महिला आणि हजारो पुरुषांकडून या ठिकाणी त्यांना उपचार घेण्यासाठीची विनंती केली जाते. जोरदार अशी घोषणाबाजी करत जरांगे पाटलांना सलाईन किंवा पाणी घेण्यासाठीची विनंती केली जाते. या ठिकाणची ही संपूर्ण दृश्य अंतरवाली सराटीमध्ये हजारो लोक या ठिकाणी दाखल झाले. प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी जमली आहे आणि जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चालल्यानं त्यांना उपचार घेण्यासाठीची देखील त्यांना विनंती या ठिकाणी केली जाते. मात्र जरांगे पाटील स्पष्ट देतात.
उपचार घ्या, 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 उपचार घ्या.